केंद्रीय वो खाले मणि नाव ॲक्च्युअल माझा जनरल होणे राजू वखाले मणि आऊ घेणार नमस्कार माझं आहे शीर्षिका सच्चाळीसांचा फकीराचा वाचा सच्चाळीसांचा फकीराचा वाचा मध्राती दिस्य नाही सल्ले उज्जडाला मध्राती दिस्य नाही सल्ले उज्जडाला वेळने टक्केले सच्चाळीसांचे शालांतू वेळने टक्केले सच्चाळीसांचे शालांतू

हस कन्नडी कबंगली की दुःखांतुसली मध्य ग्रहाचार समान नाही मध्ये ग्रहाचार समान नाही देशाला शांती मंत्राची भ्रांती देशाला शांती मंत्राची भ्रांती गोरे पाण्या समूरी देशाला शांती मंत्राची भ्रांती गोरे प्राण्याम समूरी दंडे दंड मूलंतुटले कोयत्यो दंडे मुलां पडले फिराच पिंखटाच वाच टिक टिक ओवाळले गुंडेंधा फुटली कन्नडी ओवाळले गुंडेंधा फुटली कन्नडी भिंग तंत ओळती ओवळलेला गुंडेंधा फुटली कन्नडी भिंग तंत ओळती तंबिड रक्ताचे धा तंबिडे रक्तांचे कोडिं धा भर्ले वेगवेगळे बण्णा तम्बिडे रक्तांचे कोडिन्धा भरले वेगवेगळे बण्णा मुस्करावीत सली धोवी खादी सली धोवी खादी फकीरा च अंकी टिक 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 सूर्यो पश्चिमान्त उग्गवाचे भणी सूर्यो पश्चिमान्त उग्गवा छे बणी रखत सल्ले सूर्यो पश्चिमान्त उग्गत्सर उग उग्गव छे मणी रखत सल्ले पूर्वाहारी पडतले ऐशी वर्षांतू चाळीस वरख ऐशी वर्षांत चाळीस वरख पश्चिमहारी पूर्वाहारी पडतले ऐशी वर्षांतू चाळीस वर्ष ऐशी वर्षांतू चाळीस वरख पश्चिमहारीची वेचणी ऐशी वर्षांत चाळीस वरख पश्चिमहारीची वेचने जानस छे विष अमृताच रैलाचे जान, विष अमृ राहीट्य मात्र अनंत दीर्घाइला पट्यो मात्र अनंत दीर्घाईला राष्ट्रधर्मुजर्मु फकीराचे वाचा शब्द दूरी दूरी ऐकवेचे का नाही धन्यवाद